अतिवृष्टीची मदत न मिळाल्याने शेतकऱ्याकडून भाजप आमदार Sanjay kute यांचे घर जाळण्याचा प्रयत्न. फेसबुकवर पोस्ट टाकत आमदार Sanjay kute यांचे घर राख करतो असं म्हणत आमदार Sanjay kute यांच्या घरी पोहोचलेल्या युवकाला पोलिसांनी घेतले ताब्यात. बुलढाणा जिल्ह्यातील Jalgaon jamod मतदारसंघाचे आमदार Sanjay kute यांच्या घरावर एका शेतकऱ्याने ज्वलनशील पदार्थ घेऊन चाल केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावचा शेतकरी विशाल मुरुख याने अतिवृष्टीची मदत न मिळाल्याने संतापून भाजप आमदार Sanjay kute यांचे घर गाठत घर जाळण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र वेळीच तिथं उपस्थित असलेल्या नागरिकांनी या शेतकऱ्याला अडवून पोलिसांच्या स्वाधीन केल्याने पुढील अनर्थ टळला आहे. सुरुवातीला फेसबुकवर पोस्ट टाकून आमदार Sanjay kute यांचे घर राख करतो असं म्हणून ज्वलनशील पदार्थ घेऊन आमदार Sanjay kute यांच्या घराकडे निघालेल्या युवकाला आमदार Sanjay kute यांच्या घराजवळून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 333, 351(2) नुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.